नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो, मी संतोष वाघमारे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट वरती. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटरवर एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आणि भगिनींनो, जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओज आणि त्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, तर काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी सुद्धा अर्ज केला आहे, ही बाब निदर्शनात आलेली आहे. तर याच्यामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी म्हणजेच एका कुटुंबामध्ये जर तीन ते चार महिला असतील तर त्यामध्ये एक विवाहित किंवा विधवा महिला आणि दुसरी ज्या महिलेचे लग्न झालेले नाही, अशा फक्त इथे दोनच महिला अर्ज करू शकतात. जर एका कुटुंबामध्ये तीन ते चार महिला असतील तर तिन्ही ते तीन आणि चारही महिलांनी जर एका राशन कार्डवर जर फॉर्म भरलेला असेल तर तिथून तुमचे पैसे मिळणं बंद होणार आहे, सर्वांचेच पैसे बंद होणार आहेत. ठीक आहे, फक्त एका राशन कार्डवर दोनच महिला अर्ज करू शकतात. याचं असं आहे की जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा सर्वच महिला पात्र होत्या. ठीक आहे, पण त्यांनी पुढच्याच महिन्यामध्ये एक नवीन जी आर काढला, त्यामध्ये त्यांनी असा नियम ठेवलेला आहे की एका कुटुंबातील फक्त दोनच महिला अर्ज करू शकतात. ठीक आहे, माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला ज्या महिलाला जून महिन्याचा हप्ता आलेला नाही. ठीक आहे, या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. मग आता तुम्ही समजून घ्या, ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत तर त्या महिला इथे अपात्र ठरलेल्या आहेत. त्या महिलांनी आता काय करायचं ते आपण थोड्या वेळाने पाहणार आहोत. ठीक आहे, तर तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती जी आहे ती संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना या योजनेचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. तर शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल मित्रांनो. ठीक आहे आणि भगिनींनो, तर आता पाहू शकता तुमचे पैसे तर आता इथे रिटर्न नाही होणार. ठीक आहे, इलेक्शन होतं, इलेक्शनच्या कारणाने त्यांनी ही योजना काढली, ए टू झेड सर्व महिलांना पैसे दिले. आता म्हणजे वसुलीचा वगैरे इथे काही भाग म्हणजे असं काही नाहीच. ठीक आहे, इलेक्शन वगैरे सगळं संपलेलं आहे. फक्त इथे दोन पॉईंट दोन ते तीन कोटी महिलांनाच इथून आता लाभ मिळणार आहे. आणि हा, ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्यापैकी जर ती महिला त्या योजनेसाठी पात्र आहे का ही शहानिशा करूनच आता ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यापैकी काही महिलांना पैसे मिळतील. ठीक आहे, तर तुम्हाला जर तुम्ही जर योजनेमध्ये पात्र असाल, सर्व अटी तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही कलेक्टर ऑफिसला किंवा तुमच्या तहसील ऑफिसला किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही हे अर्ज करू शकता. तुमचे पैसे आले नाही म्हणून तुम्ही तिथे कंप्लेंट करू शकता किंवा तुम्हाला जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तुम्ही त्यावर पण कॉल करून तुमची कंप्लेंट नोंदवू शकता. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. मित्रांनो आणि बहिणींनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज आपण या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर नवीन नवीन व्हिडिओचे किंवा काही अपडेट्स जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, जेणेकरून सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.